नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आमचा हरभरा कापणी चालू आहे, तर मी तिकडे चालले आता. मक्का तर भरपूर छान आली आहे, पण मक्याला पाणी कमी पडलं आहे. मक्याला पाणी कमी पडलं म्हणून करणं चालू आहे. तर चवळीला खूपच शेंगा लागले. तर या चवळी खायला. आमच्या विहिरीला पाणी कमी पडलंय म्हणून तिकडे बोर करणं चालू आहे. मका खूपच सुकून चाललंय. नेमकी कणस निघायचा घात आणि पाणी कमी पडायचा घात सारखाच झाला.
असं झालं ते. म्हणून आम्ही इथं आम्हाला इतकं लांब काय प्यायचं जवळ का काही तुम्हाला?
एवढं लांबचं आम्हाला परवडत नाही यार.
हा, ते जवळ नाहीये.
मग
हा.
आम्ही सुट्टी घेतली 5 लाख आम्हाला जाता करता कधी 6.5.
नाही, ते तुम्हाला आहे लांब, पण या पोरांनी नंतर जायचं ना, त्यांना जागच्या जागीच होत.
हा हा, पोरांचं पाहायचं नाही आणि आमचा बाजार होता काला की असं आहे ना.
आता आता आम्ही नाही म्हणलो तुला गप्प नाही.
आता आम्ही माझ्या पोरीच्या तिकडून आम्ही ते पोरांनी काल किती काय ते आम्ही आवत्यात समज काय कसं घ्या मुसली का आम्ही हरभर कसं का.
काय? हा, तिकडं आहे थोडस.
हा, मग काय काय असं गेलो फक्त असं असं ना असं आलो आम्ही लगेच भाऊन तिकडे बोलवलं आम्हाला. मग तिथून बोरीपासून आता आणले आम्ही.
आता एवढं कापून घ्या आणि वाहून घ्या.
हा चल.
मग तिच्या मम्मीनं आज बडबड लावलं, आम्ही नाही म्हणलो ना.
कुठं व्हायचं मग मम्मी ते सांगितलं मग मम्मी काय म्हणे आज ठेवू नका म्हणे, वेळ काय व्हायला तुम्हाला.
आज ठेवू नका, तेवढं कापून तर गोळा करून द्या.
मग आम्ही तुझं आलं तसं काप कापू राहिलं पट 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 असं दाब दाब.
आम्ही आज गाडीवर आलो आणि तेव्हा लवकर आलो म्हणून लवकर ओढत आणलं आम्ही.
कुठे गोळा करायचंय?
गोळा आता
खाली काय हाताला लागेल का काय असं व्यवस्थित पटकन?
या इकडच एका कोपऱ्याला का.
नाही काय खाली हाताला का इकडे बळासाठी
फट्टा लागणार आहे खाली.
हा, फटा.
फट्टा.
फाटका असं फाटका तुम्ही का असं काही पटकर पटकर काही साड्या बी चालते एक एक अशी साडी जोडा किती होईल तर ते किती कारभार असं चोपन लावून एक
फटा.
वयाला वा हातातनं काडी काडी गळायची नाही धडपे असले तर दोन धडपे असले तरी.
आणि वाढ बी पटकन धरपा असं होतं.
हा, ती साडी कालची फाड.
काम तुम्ही बी करेल काम. आम्ही आम्ही नेहमी इकडे काम करतो. तुम्ही छोटे बालांना विचारून पहा, आम्ही जीवाच्या इथे नेहमी राहतो, धाब्याला इकडे नेहमी राहतो.
हा हा, ते आहे, पण कसं थोडं काल कशी ते आता माणसासारखी माणसं होते बॉस.
हा हा, एवढं म्हणा त्यामुळे ना हे बा, त्यांना कधी बांधायला बी येत मी येत नव्हतो आणि बांधायला आम्हाला माझा हे हात दुखतो, बांधायला मला बी येत नाही. आणि ते गहू कसा वल्ला होता गहू ना, आणि ते छोटा गहू होता.
हा, नाही, वल्ला गहू होता ना, मग आम्ही पण वल्ल्या असा वल्ला गहू असला का गावानेच बांधतो.
बांधत्या पण लहान लहान पेंड्या होत्या मग लांब लांब लहान पेंड्या होत्या. हे कसं तुम्हाला मस्त तू काढायचं, मोठ्या मस्त काढायचं तुम्हाला. मग मोठ्या मोठ्या बांधायचं काय बिघडतं, तुम्ही कसं टाकून देणार त्याच्यामध्ये ना.
हा हा, ते आहे.
मग आमचं काय मत होतं, साडी दिली असती एक मोठी साडी, एक ना एकच ना अशी जुन्या पाय कुठे पुरली मागवलं ते पोरं असे बाहेर
मग काल पुरली ना.
आता आमचा बी गहू कापलाय ना, आम्ही त्या साडीच्या चिरोटे केलेला आणि त्याच्यावर बांधले आम्ही तेवढं त्याच्यावर.
मग हा तुमचं करायला आम्ही आमच्या एकदम कसं आहे असं ना, आमच्या घरात इतके पत्तर पडे, आम्हाला कपाशी लागते, आम्हाला बी, आम्ही घरचे वावर आहे ना आम्हाला बी.
आय कपाशी लाग आमच्या आल्या तीन तीन चार चार साड्या जाते त्या कापसा
दोन दोन साड्या पडतात आम्ही दरवर्षी.
हा ना.
या साल नुसत्या.
हा, आम्हाला वावर आहे ना.
त्याचा ना रोज मजुरीच करतो आम्ही, असं काही नाही.
नाही नाही, हाय प्रत्येकाची शेती आहे, असं थोडीच.
असं काय नाही आम्हाला. नाही, आम्हाला कसं, आम्हाला म्हणजे काम करा म्हणजे कसं सवय आहे ना ती नाही करमत.
नाही. हा.
आणि ही जी आई काय म्हणजे, बाई माझं ऑपरेशन झालं म्हणे बाबा, माझे तेवढा हरभरा पुरी संग जा कापून या म्हणे तेवढं.
आणि तेवढा माझा हरभरा तेवढा कापूनच द्या, कापून द्या. म्हणून आज आलो आम्ही, आज नाही म्हणत.
असं झालं म्हणून सगळे आम्ही आलोय.
आमचं तर घरचं माणूस आहे.
नाही, ते बरं झालं आल्या तुम्ही, त्याच्याबद्दल नाही.
हम्म. असं झालं, दुसरं काही नाही.
आमचा माणूस तर म्हणजे मला ट्रॅक्टर जावं लागतं आणि कशाला जाते तू इथे, ढोर पाणी पाजायला कोण नाही.
हम्म.
पण म्हणलं जाऊ द्या, ते बिचार रावणा करते, आजचे दिवस जाते जातो मग.
हा, बरं झालं आल्या, ते राहून गेला आज.
हम्म. मग ते आज काय
हा,
पण मग हिच्या चुलतीनं नाही तर चुलत्याने यायचं ना.
म्हणे म्हणे माझे म्हणे. हा, मग आमचं तेच मत होतं. तिच्या
मग
त्यांची भरभर लागेल.
बापाला काय त्यांनी तिकडे वावर करायला आणखी ना, तर तिकडे पाणी भरायचं काम चालू वाटतं. तर ते म्हणे माझी मी काय हा
नाही, मग बोलावलं नाही का यांनी? बोलावलं नाही?
काय माझे
बोलवलं होतं पण ते नाही ते म्हणे.
तर
ते गावावरून आले आणि ते आता कसं येणार?
मग एक जणांनी यायचं ना.
तर ही जबाब काय ही जबाब काय म्हणे काय मला काल बी म्हणे माझी माझं काय जमणार नाही म्हणे.
आलेच नाही.
तर त्यांना माहिती ना आमचं काम, कोणी मागं असून सही करून घ्या त्या बाया. तर म्हणे माझे तुम्ही जा म्हणे आणि तेवढं कापा आणि गोळा करून द्या या म्हणे.
तेवढा कापान गोळा करून या म्हणे, तेवढं उरकून द्या.
पटपट हातात पटपट बाबाचं हे करून वावरी म्हणे. मला वाटतं ते महादेवाचं मंदिर नाही का
हा
दिदे कुठं शिक, दिदे कुठं शिक.
तिथे तर असेल बा. मग तिथे माझं कुठे आहे का कुठे तिथे असं फिक्स मला नाव माहित होतं ना तुमचं नाव, म्हणजे तुमचं वावर, तुमचं नाव माहिती आहे आणि वावर माहिती होतं आम्हाला हे.
हा
आम्ही गणपती
आम्ही तर इथं काम केलं आम्ही तर.
हा, मी पाहिले तसं तुम्हाला.
कांद्या लावायला येले.
हा, पाहिलं होतं आम्ही, पण हे फिक्स सांगितलं होतं ना आम्हाला.
हा, तिला काय माहित.
असं झालं नाही तर तसं रोड रोड आला असता काय बी भेटतं साधन एखादा ओळखीचे.
हा. ही मोठी का लहान आहे?
हे मोठी आहे समजा.
मोठी.
हा बी द्या.
विहिरीत आहे ना सारा असा फपुट आहे,
दिसत नसेल काही.
दिसत नाही.
हम्म.
आणि ते बोर कुठं मारते काय मारते काहीच दिसत नाही, सारा फपुटाच वाटतो.
नाही हा.
बाहेर ते हे फेकत ना त्याची ती बारीक बुकटी, ते सगळं असं दूर उडल्यासारखं.
हा हा
हा, ते म्हणजे दगड आहे ना हो विहिरीत, त्याच्यामुळे तो फपुटा.
हा, दगड राहतो ना. पोपटा बरोबर.
130 रुपये फूट.
आणि मग सारा पैसा जाईल काम.
100.
मग त्यांचं आता रात्री पोच नाही म्हणल्यावर त्यांचं भरपूर झालं ना मग.
मग रात्री कसं
मग नाही, रात्री दोन बोर लावले आणि आता
हा का?
तरी 200 200 फूट तरी गेला असं.
बाकीचेच ते काय माहित नाही मला. म्हणजे ते म्हणत होते 120, 100 असं काहीतरी.
हम्म, असं का?
हा
जाऊ बरोबर आपण नशीब आपल्याला ते आपण प्रयत्न आहे तेवढं करावा, कारण ते माल बी सोडता येत नाही त्याचा जीव तो तसा.
हा, मग आता आपले जेवढे नाही ना, कस काय आता.
मग
आता या एवढा मग पीक आहे, सोडता येत नाही ना. त्या जागी गंज मारून द्या.
हा, पण खाली हाताचं काय आकार हे घाटे गळतील म्हणून म्हणते.
हे झालं का मग येतो मी, देते काहीतरी.
हा हा, काहीतरी काहीतरी द्या.
हा
आणि हे बी द्या आणखी एखादं पटकर असेल तर असं गवता बिवता दूध धुडा असेल ना गोळा करून, म्हणजे कसं खाली काय बारीक बारीक.
हा, धुडा देते ना, ते कालच्या साडीचा धुडा देते.
हा, साडीचा तुरा हा.
पण खाली आत राहील काय नाही बाई, पावा लागल काही आहे.
दोन साड्या जसं असेल अर्जुन या तरी चालेल, तरी चालते असे पाटके.
आणि पाचशे दोन गवत बांधासारखे
हा हा, दूध आमचं काय नाही, आम्ही खाली टाकू, पण हे गाठे गाठे तुम्हाला कमी गोळा खाली हे गबळ आहे ना खाली, तुम्हाला भरता नाही मिशनीच आम्हाला.
हा, ते गाठे पण.
आता आमचं काही नाही, आम्हाला कुठेतरी गोळाच करायचंय. पण हे कसं आवड धान्य शेवटी ते अन्न आहे शेवटी ते असं आहे.
नाही.
एक तर ते असं आम्हाला जीवच लागत नाही.
आता ते कितीक दिवस पडत आणि कितीक
किती दिवस पडतं आणि किती दिवस राहतं.
मशीन आलं का काढून घेऊ.
असं.
आता इकडं मशीन यायला पण जागा नाही ना.
जागा नाही, बरोबर.
मका निघल्याशिवाय थोडी.
मका नाही जायचं. काय नाही, मका बी आता यायला 15 किलो वाटणार.
नाही हो.
लय टाइम अजून तर आताशी ते निसावले.
अजून त्याला दोन तीन पाणी लागते.
हा, मला तर याच खालचे पाणी वाले.
आता काल
नाही ना, ते पाणी नाही ना.
हा का?
मग पाणी नाही म्हणून तर बोर लावतोय.
हेच टाकेले, बिट्ट्या टाकेले, काहीच नाही त्याला.
म्हणून तर बोर लावतोय ना आम्ही.
हा.
पाणी नाही म्हणून.
आम्हाला कसं वाटलं डांगरवाले पाणी काही पडलं ना.
हा, मग या डांगरवाडीला सगळ्यांनाच पाणी कमी पडला.
नाही, आता काय झालं, ते मागचा पाऊस आला धरधर ना, ते वाहून गेलं समजा.
म्हणून आम्ही वाहून नाही, काय केलं लोकांनी, पाणी भरपूर झाला, लोकांना पाणी लय दिसलं विहिरीला, भरून गेल्या पाण्याने विहिरी. आणि आता ऊन पण लय पडतंय, वारं पण चालू आहे, ते पाणी पार बसून गेले.
बावऱ्यानं
हा, बरं.
त्याच्यामुळे आता त्या लोकांनी काय केलं, पाणी जास्त होऊन मका सगळ्यांनीच लावून दिल्या, पिकं सगळे वावर पावसाळी आणि सगळे पिकं
आमचं सुद्धा
मग हा, मका त्याचे बरोबर आहे.
केले. हा.
समजा चौकड मका हिरवागार वाटतं नाही चौकड.
आणि पण हा, मग काही काहींनी सोडून दिल्या ना.
काय वाटतं चारा ते हिरवा असं वाटतं.
हा, सोडून दिल्या.
पाणी नसतं काय करणार.
आता काही काहींच्या यांना एवढा खर्च करून कापून घेतले बिनकणसाच्याच.
आणि पहा बरं. त्या दिवशी नवीन तात्या म्हणतात आहे तुझ्या वडिलांना हिचं कुट्टी कर म्हणून तिची मका नाही तिथली.
आपल्या घरात.
तिची कुट्टी करून टाकून जनावराला बकऱ्यांना कामाला येईल.
पाणी सोडले मग.
हा?
मकात मध्ये पाणी सोडले.
सोडले का? ते जात नाही म्हणलं तेव्हा त्यांना आता गहू होता ना हरभरा.
पाणी नाही का त्यांना?
हाय, पण कमी पडेल तुम्ही सारखं असं.
लय फुटलं खाली गंज घातला
त्यांचा बी गहू बी होता.
हा, प्रत्येकाचे पाणी बसायला लागलं.
गहू बी, कांदा बी. हा, बसव राहिले म्हणजे काय
काय करणार आहे?
आता बोर करणं चालू आहे, बघूया पाणी लागतं की नाही. आता नशिबाच्या पुढं पण जावत नाही, मक्का आणि ते अर्ध्यातच सोडायचं काम येईल नाही. मग तुमचं हे आवरलं का? मग दीदीला पाठवा साडी घ्यायला. हा, जेवण, हा, जेवण करून घ्या आणि सगळं त्या तिथं गोळा करा मग. हा. <laughs> नाही का वर बोरी वावर. हा, लेकर. <laughs>